जरांगे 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 पाटील म्हटले की एकशे तेरा आमदार मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातले पाडणार.
आघाडी अगर जीत के आती है तो
नाही, जरांगे पाटलाचा आम्ही आदर करतो, पण ज्या दिवशी जरांगे पाटलांनी आपलं आंदोलन चालू केलं ते सामाजिक आंदोलन होतं. सामाजिक आंदोलनाला मराठा समाजाचा पूर्ण पाठबळ होतं, आमचं पाठबळ होतं, ओबीसीचं पाठबळ होतं. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता जे जे काही द्यायचं असेल ते मराठा समाजाला दिलं पाहिजे अशी आमची भूमिका होती आणि आहे.
मात्र जरांगे
पण जरांगे पाटील सकाळपासून संध्याकाळपर्यंत देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, काही संबंध नसताना फडणवीसांना रोज टार्गेट करतात. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, या राज्यात अजितदादा उपमुख्यमंत्री आहे, या शरद पवारांनी चाळीस वर्ष सरकार चालवली, त्यांचं नाव घेत नाही. खरं तर मराठा समाजावर जो जास्त अन्याय झाला तो शरद पवार साहेबांच्या काळात झाला. उद्धव ठाकरेच्या काळामध्ये मराठा आरक्षण केलं आणि मग त्यांना न बोलता कधी उद्धव ठाकरेचं नाव जरांगे घेत नाही, कधी शरद पवारचं नाव जरांगे घेत नाही, कधी अजितदादाचं नाही, कुणाचं नाही घ्या नाव घेत. पण मला असं वाटतं देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन त्यांनी आपली जे मूळ सामाजिक आंदोलनाची भूमिका आहे त्यातून त्यांनी बदल केला आहे. सामाजिक आंदोलन हे सामाजिक असलं पाहिजे, त्यामुळे पॉलिटिकल इश्यू करू नये. जरांगे पाटील ज्या मराठा आरक्षणाकरता लढत आहेत ते सामाजिक आंदोलन आहे, महाराष्ट्रात त्यांना समर्थन आहे, पण या पद्धतीने ते पॉलिटिकल बोलायला लागले आहेत. एकशे तेरा पाडू, याला पाडू, गिरीश महाजनला पाडू, याला पाडू, त्याला पाडू. मला वाटतं आता ते राजकीय होत चाललं आहे. सामाजिक आंदोलन की राजकीय आंदोलन हा मात्र आता स्मेल यायला लागला आहे, तो आता बघावा लागेल.
याला धरून जरांगे म्हणाले आहे की देवेंद्र फडणवीस सोबत माझी दुश्मनी नाही, मात्र ते आरक्षणासंदर्भात त्यांच्या आमदारांना बोलू देत नाही असा आरोप त्यांनी केला.
निवडणुका निवड निवडणुका
असं आहे, आमचे देवेंद्र फडणवीसजी यांनी मराठा आरक्षणाकरता काय काय केलं पाहिजे सर्व मराठा समाजाचे आमदार, ओबीसीचे आमदार सर्वांच्या बैठका घेऊन मराठा समाजाला कसा न्याय देता येईल याकरता पूर्ण ओबीसी मराठ्याचं पाठबळ हे माननीय देवेंद्रजींनी मराठा आरक्षणाकरता उभं केलं. आणि त्यानंतरही तुम्ही मरा माननीय देवेंद्रजींना आरोपी करतायत, ज्या देवेंद्रजींनी सर्व आमदारांना कन्व्हिन्स केलं, ओबीसी आमदारांनी मराठा आमदारांना, की मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, असं असं दिलं पाहिजे आणि मराठा समाजाकरता हे केलं पाहिजे. पन्नास बैठकी आमदारांच्या देवेंद्रजींनी घेतल्या, सर्व पक्षाचा घेतला की मराठा समाजाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. पण त्यानंतरही जरांगे पाटील असे म्हणत असतील हे तर राजकीय आहे असं मला वाटतं.
निवडणुका पुढे ढकलण्यासाठी चौथ्यांदा राष्ट्रपती राजवट लागेल अशा पद्धतीचे विरोधक.
रोज खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. त्यांनाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, मीडियाला माहिती आहे.
की सव्वीस नोव्हेंबरच्या पुढं जाता येत नाही. सव्वीस नोव्हेंबर महाराष्ट्राची विधानसभा गठीत करण्याची शेवटचे दिवस आहे आणि महाराष्ट्रात सव्वीस तारखेच्या आत सर विधिमंडळ गठीत करावं लागणार आहे. हे खोटारडे जाणून बुजून काहीतरी बोलतात.
जय
जय पवारांनी म्हटलं आहे की अजितदादांना
महाविकास आघाड़ी की सरकार बनती है तो
ना मुख्यमंत्री
मुख्यमंत्री म्हणून पाहायचं आहे.
युति की योजना बंद होगी क्या?
हा,
जय पवारांनी म्हटलं आहे की अजितदादांना मुख्यमंत्री म्हणून पाहायचं.
जय पवार.
प्रत्येकाला असं वाटतं, का वाटू नये? अजितदादाच्या कार्यकर्त्याला का वाटू नये ते मुख्यमंत्री झाले पाहिजे? भाजपच्या कार्यकर्त्याला का वाटू नये देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले पाहिजे? एकनाथ शिंदेजीला का वाटू नये एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री झाले पाहिजे? सर्वांना वाटतं. पण शेवटी जे या महाराष्ट्राच्या भल्याकरता, चौदा कोटी जनतेच्या भल्याकरता आमचं केंद्रीय नेतृत्व ठरवेल, आमचे सर्व नेते बसतील आणि मुख्यमंत्री पदाकरता आमची लढाई नाही आहे. ते उद्धव ठाकरे लढताय लढाई, आम्ही लढत नाही आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाची लढाई लढतायत. भाजप, एकनाथ शिंदे, अजितदादा मुख्यमंत्री पदाची लढाई लढत नाही आहे. ते महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या विकासाची लढाई लढत आहे आणि त्यामुळं पुढचा काळ असाच असणार आहे. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाची लढाई होणार आहे आणि महायुतीमध्ये विकासाची विकासाकरता काम होणार आहे.
महाविकास आघाड़ी की सरकार बनती है तो युति की जितनी भी योजना है वो बंद हो जाएगी ऐसा?
Thank you sir.
हंड्रेड परसेंट अगर महाविकास आघाड़ी की सरकार बनती है तो जिस प्रकार से कर्नाटक में मुख्यमंत्री लाडली बहना योजना बंद कर दी, जहां पर तेलंगाना में कांग्रेस ने बंद कर दी, जहां पर कांग्रेस ने हिमाचल प्रदेश में सारी योजनाएं बंद कर दी, कांग्रेस पार्टी अगर आती है और कांग्रेस पार्टी की सरकार जहां जहां बनती है वहां वहां योजनाएं बंद होती है, जहां जहां BJP और महायुति की सरकार बनती है वहां वहां योजना कंटिन्यू होती है.
महायुतीच्या बैठकीमध्ये
Thank you sir, thank you.
पोळ्याच्या शुभेच्छा पोळ्याच्या शुभेच्छा.
एकशे त्र्याहत्तर जागांवर एकमत झाल्याची चर्चा आहे.
एक मिनिट.
सुरुवातीला महायुतीच्या बैठकीमध्ये एकशे त्र्याहत्तर जागांवर एकमत झालेलं
हा,
पोळ
दोनशे अठ्ठ्याऐंशी
आहे.
पोळ्याच्या शुभेच्छा
पैकी तुम्ही
कोणी
दोनशे अठ्ठ्याऐंशी
द्या शेतकऱ्यांना.
सांगितलं आपल्याला?
चर्चा आहे.
नाही, काही चर्चा नाही अशी. आम्ही सांगितलं की ज्या ठिकाणी ज्यांचे उमेदवार स्ट्रॉंग आहे किंवा ज्यांच्याकडे उमेदवार आहे तिथे आम्ही सर्व एक पाऊल मागे येऊ असं बोलणं झालं. राहिला प्रश्न, आज मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या शेतकरी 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 शेतमजूर बांधवांना बैल पोळ्याच्या आणि आपली संस्कृती परंपरा हा पोळा सण आपल्या शेतकऱ्याचा हा सण आहे. मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो.
देवेंद्र फडणवीस यांना वेगळा विदर्भ करत आहे अशी टीका संजय राऊत यांनी केलेली आहे.
संजय राऊतावर नितेश राणे बोलतील.
सगळ्यांना.